सगळ्यांना जय महाराष्ट्र. आज शेकाप या ठिकाणी राजसाहेब ठाकरे यांचा भव्य असा मेळावा प्रसंग पार पडला आणि त्या मेळाव्यामध्ये त्यांनी बरेच असे मुद्दे जे महाराष्ट्राच्या औद्योगिकरणासाठी, महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी योग्य असे मुद्दे त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित केले. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला असा वाटला की महाराष्ट्रामध्ये जे लोक येत आहेत उद्योगधंद्यासाठी, स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी, त्याचा कुठलाही अहवाल केंद्र शासनाकडे किंवा राज्य राज्य शासनाकडे नाही आहे. तर हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. असंख्य लोक येत आहेत, त्यांच्या मनमानी महाराष्ट्रामध्ये करतायत, युनियन स्थापन करतायत आणि मराठी माणसावरती दादागिरी करतायत. तर हा मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा मला वाटला. तर त्यांनी असं एक उदाहरण दिलं होतं की जे कोणी गुजरातचं त्यावेळेसचे जे आमदार होते, मला वाटतं काँग्रेस प ते काँग्रेस पक्षाचे होते, तर त्यांनी आता बी जे पी पक्षामध्ये प्रवेश केला आणि आमदार आज ते आमदार म्हणून कार्यरत आहेत. तर मला मला असं वाटतं की काय तर त्यांनी जवळपास वीस हजार बिहारी लोकांना, उत्तर प्रदेशचे जे लोक आहेत त्यांना मारून गुजरातमधून हकलून दिलं होतं की हे लोक आमच्या स्थानिक भूमिपुत्राच्या हातचा रोजगार हिसकावून घेत आहेत. तर मग मला सांगा, जर ते करू शकतायत आणि त्यांना बी जे पी केंद्र सरकार त्यांना आमदार म्हणून त्यांचा सत्कार करते आणि हे कितपत योग्य आहे? मग ज्यावेळेस मराठी माणसासाठी राजसाहेब ठाकरे हे मैदानामध्ये उतरतात त्यावेळेस ते गुंड घोषित होतात, मराठी माणसं गुंड घोषित होतात, मराठी माणसं दादागिरी करतात. हे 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 त्यांच्या राजकारणाची बाजू किती व्यवस्थितरित्या ते मा मांडण्याचा प्रयत्न करतायत. तर मला असं वाटतं की राजसाहेब ठाकरे जे बोलतायत महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांसाठी जे बोलतायत ते योग्य पद्धतीने बोलतायत. आणि ह्या मुद्द्याला सर्व महाराष्ट्राच्या जनतेने खरंच मनावरती घेऊन एक बार विचार करा आणि मनावरती घ्या खरंच. कारण इथून पुढं जर राजसाहेब ठाकरेंच्या हातामध्ये जर तुम्ही सत्ता दिली, इतर बाकीच्या पक्षावरती तुम्ही विश्वास ठेवला, सर्व गोष्टी केल्या, काय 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 सिद्ध होतं? ते लोक येतात आपापले खिशे भरतायत. एक पाच वर्षासाठी मला असं वाटतं की त्यांच्यावरती विश्वास ठेवावा आणि बघू आपण काय करतायत ते. कारण मला असं वाटतं राजसाहेब ठाकरे हे जरूर महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्राच्या मराठी माणसासाठी करतील. त्यामध्ये मग तो दहशतवादी हल्ला असा ते सेकंड मुद्दा त्यांनी तो देखील मांडला. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जे आता कुठलं एक त्यांनी कलम लागू केलेला आहे, जेणेकरून जे त्यांच्या निर्णयाबाबत केंद्र सरकारच्या म्हणजे बी जे पी सरकारच्या विरोधात जो कोणी निर्णय घेईल, रस्त्यावरती उतरेल, त्यांना देशद्रोही खटल्याचा आरोप टाकून त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल. तर हे कुठलं मी या बाबतीत योग्य तो अभ्यास करून मी तुम्हाला अपलोड करून याबद्दलची माहिती देतो. पण हे देखील राजसाहेब ठाकरे म्हणले की जर तुम्ही अशा पद्धतीने जर करत असाल आणि महाराष्ट्रावरती जर अशा पद्धतीचे गुन्हे केले, दहशत दहशतवादी आहेत, महाराष्ट्रवादी आहेत, देश देशवादी आहेत, तर ह्या असल्या लोकांवरती राजसाहेब ठाकरेंनी देखील वाक्य म्हटलं आहे की तुम्ही माझ्या मराठी माणसांना असल्या गुन्ह्यामध्ये तुम्ही अटकच करून दाखवा. म्हणजे ही देखील राजसाहेब ठाकरे यांनी बाजू एक ठामपणे मांडली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो आता पाठीमागचा जो मीरा भाईंदरमध्ये जे प्रकरण घडलं त्याच्यानंतर तो जो मेळावा झाला शाळेमध्ये हिंदी सक्तीची करूत, अहो गरज काय हिंदी सक्ती कर, कर, करण्याची? माणूस जसं जसं होतं तसं तसं हिंदी तर शिकत जातं, इंग्लिश शिकत जातं. महाराष्ट्राची मराठीची मरा मराठी ही भाषा महाराष्ट्राची एक संस्कृती बनलेली आहे, मातृभाषा बनलेली आहे आणि जर तुम्ही तिला हिसकावून घेण्याचा प्रयत्न करतायत, मग तुम्ही तिथं बाहेरचे लोक लादण्याचा प्रयत्न करता, तर मला असं वाटतं की हे योग्य नाही. महाराष्ट्राच्या लोके लोकांनी हे जे चाललंय महाराष्ट्रामध्ये हे सगळं त्यांनी याबाबत विचार करायला हवा. आणि जे देवेंद्र फडणवीस साहेब जे करतायत एकदम मला असं वाटतं एकदम चुकीच्या पद्धतीने करतायत. मराठी माणसाच्या, महाराष्ट्राच्या माणसाच्या आप डोळ्यामध्ये सरळ सरळ धूळ फेकण्याचं काम करतायत. काय गरज होती या बाहेरच्या लोकांना सपोर्ट करण्याची?